आणि थेट जाऊयात, सुप्रिया सुळे बोलतायत.
सगळे स्थानिक राजेश टोपे, आमचे सगळे सहकारी मेहबूब, सगळे सहकारी आणि पदाधिकारी हे आदरणीय पवारसाहेबांबरोबर दोन्ही ठिकाणी जाऊन आले. प्रचंड वेदना देणारी, अस्वस्थ करणारी ही महाराष्ट्रातली घटना आहे आणि मला अजूनही विश्वास बसत नाही की जे मला मीडियाकडून येतं आहे, वर्तमानपत्रात येतं आहे, चॅनल्समध्ये येतं आहे किंवा लोकांकडून स्थानिक ऐकायला मिळतं आहे की जी भयानक आणि क्रूर पद्धतीने ती हत्या जी झालेली आहे, म्हणजे अशा गोष्टी आपण नॉवेल्समध्ये वाचायचो, सिनेमात पाहायचो, पण ह्या गोष्टी खऱ्या होत आहेत आणि आपल्या महाराष्ट्रात होत आहेत, हे प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की राजकारण होत राहिलो, पण महाराष्ट्राची संस्कृती आणि माणुसकी ही आपण सगळ्यांनी मिळून जपली पाहिजे. आणि आज एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जे मिळालेलं आहे, त्यामुळे माझी त्यांच्याकडून जास्त अपेक्षा आहे की एक नागरिक आणि लोकप्रतिनिधी म्हणून, अर्थातच मी त्यांची विरोधक आहेच, पण हा ही जी घटना बीड आणि परभणीला झाली त्याची एस आय टी जी झाली आहे ती पारदर्शकपणे झालीच पाहिजे. आणि काल तिथल्या ज्या महिला आहेत त्यांचं दुःख जे सातत्याने तुमच्या चॅनल्सवर आम्ही सगळेच बघतोय. सक्षणा आमच्या संघटनेतली मुलगी तिथे दोन दिवस राहून आलेली आहे आणि आज मी बघितलंच तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर की बाकीच्याही पक्षाचे लोक आज, अ, तिथे सत-, सत्तेमधले जे बाकीचे मित्रपक्ष आहेत त्यांचे, तेही तिथे गेलेले दिसत आहेत. उशिरा का होईना आज तिथे जात आहेत, पण मी मीडियाचं मनापासून अभिनंदन करीन की तुम्ही सातत्याने हा विषय महाराष्ट्राच्या समोर आणलेला आहे आणि हा विषयात जोपर्यंत त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळत नाही आम्ही कोणी स्वस्थ बसणार नाही, हा शब्द मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला देते.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.